राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. तर मित्रांनो आज भरपूर लांब आलो आहे मी. आता गाव राहिला ते तिकडचं पहा, समोर ज्या घरात दिसतात ना तिकडं आपला गाव आहे आणि आपण गावाच्या त्या साईडला राहतो आहे आणि आपण गावाच्या या साईडला म्हणजे आज वळाला चालू आहे मी, वळाक. मग वळाक म्हणजे असं आहे का तिकडं आमचं काही आपत संबंध येते आणि मग तिकडे ना मित्रांनो आमचा एक मित्र आहे साहेबराव, त्यांना मोहरी पहिल्या ती म्हणजे एक मोहळाचा प्रकार येतो. ती मोहर आहे ना अशी धावामध्ये झाडाचा होल राहतो त्याच्यात राहतोय. तर मग त्याला मध किती आहे काय, आता ती मध काढायला चालू आहे आम्ही मोहरी काढाय. तर चला मित्रांनो आता आपल्याला जायचं इकडं, इकडं ओळ आहे, इकडं जायची आपल्याला. तर चला आता आपण निघालो आहे मोर काढायला. तर हा पहा साहेबराव आमचा एक नातेवाईक आहे आणि एक मित्र आहे, मग तो मोर काढणार आहे. आता त्यांनाच पहिला त्या दोन का किती पहिलंच मला सांगता येणार नाही, पण तो म्हणला दोन आहे ती. आणि त्या पहा त्याच्या हातामध्ये जे आहे ना मोर काढायला म्हणजे धावामध्ये हात घालायला लागत आहे, बांधामध्ये ती काय ते बांधात आहे ना, तर ती बांधात आहे त्याचा हात घालायला लागत आहे. तर मित्रांनो रिस्की काम राहत आहे सगळा, आतमध्ये काही असू शकतोय. मग त्याच्यामुळे त्याच्याजवळ पंजा येतो पा, आता त्याला ग्लोज आहे म्हणतात काही ठिकाणी, मग तो पंजा घालून हातामध्ये आणि मग ती मोर काढायची. तर चला आता आपण त्याच्या घरापाशी थांबलो, म्हणजे घरापाशी म्हणजे ही वस्तीला आहे, रानातच वस्ती आहे ही. मग आता आपण निघतोय हळूहळू तिकडं ओढ्याक मोर पहिले तिकडं. आता आपल्याला ह्याच रस्त्यानं पुढं जायला लागेल. आणि दोस्तांनी पा पिशवी आणली म्या, त्या पिशवीमध्ये ना काय आपलं साहित्य आहे, बाटली आहे पा, मध आणायला चालवली. मग खातील घरी पोरा सोरा ना, मग जास्त सापडतं आणून त्या बाटलीमध्ये. इकडं वर आहे पा एक करवंदीची जाळी आहे, तिला भरपूर करवंदा लागल्यात, पिकल्या ती, पण पाहू एक खाऊन आंबट टाकायचे का कशी, तर थोडे आंबट आहे ती, जाऊ दे देव फेकून जाऊ पुढं. आता इकडं साहेबराव या रस्त्याच्या कडाला उभा राहिला ना, तो मोळ पाहतोय. आता साहेबरावला म्हणजे मोळांचा लय नाद मित्रांनो, त्याला मोळा धारजी नाही त्याला सापडतात मोळा. मग आता त्यांना जी मोर पहिले ना ती या वावराच्या वरच्या साईडला इकडं तिकडं चालू आहे आपण त्या मोरीजवळ. आणि इकडलं वातावरण थोडा बाग आहे तरी मित्रांनो, धरण आहे इकडं खाली, पण मग आता त्या धरण आहे थोडा आटून गेलाय ना. मग आता गव्हाचाच पीक काढला ऐकलं शेतकऱ्यांनी, आता काहीच नाही, येडाने एकदम पडीच आहे हे पा. मग आता जिकडं मोर पहिले ना तिकडं आम्ही त्या वावराच्या उशाला तिकडं समोर तिकडं चालू आहे. जरा अडचण आहे मित्रांनो भरपूर ही पा. तर साहेबराव त्या अडचणीत पुढं घुसलाय, भरपूर अशी झुरपुड आहे ती. आणि मी त्याच्या पाठीमागे गेलो आतमध्ये हे पा. आता काटेरी झुरपुड आहे ती आणि त्याच्यामध्ये मोर पहिले. चला आता आपण दोघे त्या मोहरीजवळ पोचलोय. तर दोस्तानो आता आपण एकदम पहा एकदम झुरपुड आहे इकडे आहे ना, इकडे साप राहते आणि या साईडला एकदम जाळी आहेत पहा, करवंदाच्या जाळी आहेत या साईडला, पूर्ण अडचण आहे एकदम. आणि आपण आता इथं आलो आहे तर इथं ही मोर आहे ना, आपण इथं पहिले हे पहा ह्या दगडी आहे ती आणि ह्या दगडी इथं होले मी आपल्याला पार पूर्ण जवळून दाखवतो. ह्या पहा ह्या दगडली आतमध्ये होले मित्रांनो, ह्या पहा आतमध्ये आणि या होलामध्ये ही मोर आहे. आणि ही मोरीचा प्रकार आहे ना मित्रांनो, असाच होलामध्ये आतमध्ये राहतोय किंवा असा झाडाचा धाव राहत आहे बारीकसा ना त्याला राहत आहे. तर मी जवळून दाखवतो आपल्याला पहा पूर्ण इथं ती मोर मी आता आपल्याला या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तर चला आपल्याला दिसत असेल किंवा नसेल तर पाहत राहा मित्रांनो व्हिडिओ, मी आता पूर्ण जवळून आपल्याला दाखवतो. तर हे पहा दोस्तांनो ह्या दगडांनी असा दोन दगड आहेत, या साईडला एक आणि या साईडला एक आहे आणि मध्ये अशी फट आहे म्हणजे होल आहे आणि ह्या होलामध्ये आतमध्ये मोर आहे पहा. पण ती मित्रांनो आपल्याला पूर्ण दिसणार नाही कारण नाही ना पूर्ण अंधार आहे आतमध्ये आणि मग ती जरा खोलच राहते, जास्त काही बाहेर नाही राहत. तर मग हे पहा मी आपल्याला मोबाईलच्या टॉर्च लावले म्हणजे बॅटरी, पण तरी पण तिथपर्यंत आपला उजेड काही पोहोचत नाही आणि माशा उडताना दिसते नाही ती. मग मोरचं शास्त्र असं आहे मित्रांनो का सकाळची एकदम सकाळूच किंवा संध्याकाळच्या वेळेस आहे ना मग त्या माशा जास्त दाट प्रमाणात जाते, मग दिसल्या असते आपल्याला, पण दुपारच्या वेळेस जास्त माशा काही उडते नाही ती. तर चला आता ही मोर आहे ना आपल्याला आता काढायला सुरुवात करायची आहे. साहेबराव गेलाय एकदम जवळ गेलाय आणि तोच काढणार आहे ही मोर. तो आता फुकितोय तोंडानं अशी, तर बा हात घालतोय दावामध्ये एकदम ओझं बरं का. तर आता हे एकदम रिस्कीच काम राहतं मित्रांनो, बघू आता किती मदत येईल. आणि एकदम औषधी मध राहते मित्रांनो ही, खोकल्यासाठी इतर काही औषधांसाठी राहते ही. दुकानामध्ये ना म्हणजे मेडिकलमध्ये इकडं लय महाग भेटते, पण आपल्या गावरान भागात आहे ना मित्रांनो हे आपल्याला आनंद घेता येतोय. भरपूर मोळी मोळा मोरी अशा सापडते ती. चला आता साहेबरावचा प्रयत्न चालत मोर काढायचा. आता ढगाळ वातावरण सध्या तर नाही, ढगाळ वातावरण असले चावत आहे जास्त. हे बा इकडून किती अडचण आहे. आणि अजून एक पहिले आपण पण ती आधी ही काढणार आहेत आपण आणि मग तिच्याकडे जाणार आहे ती. तर आता साहेबराव ना तर बा हँड ग्लोव्ह घालतोय म्हणजे ते मौजेत आणि मग ते मौजे आतमध्ये हात घालायसाठी. चला आता त्याचा चालाय प्रयत्न, हँड ग्लोव्ह घालून एकदम मस्तपैकी. हो आता किती मध सापडते आपल्याला मित्रांनो, अवघड आहे हे सगळा. मोळ सोपं आहे काढायचा कारण त्या मैदानात राहत आहे आणि हे म्हणजे पूर्ण आतमध्ये हात डोका या सगळा घालायला लागत आहे.
खणायला लागलं का? थोडी जागा करायला लागणार आहे मित्रांनो, म्हणजे हात शिरला, अशी हात शिरत नाही पूर्ण ना. तर दोस्तांनो अशा प्रकारे पहिला पोळा काढण्यात यश आला आहे. पहा मी आपल्याला दाखवतो. आण बाहेर. हा पहा, हे दोन पोळे आहेत ना संघाच काढत, हे पहा, आणि हे साईडला ठेवलं तिकडं, आणि दोन्ही पोळेली मध आहे. हे पहा, तिसरा पण काढला आहे. पहा, तीन पोळं काढत आपण. आता किती पोळं आहेत काय माहीत नाही याला, कारण बरीचशी मध राहते कधी कधी ना, तर आतमध्ये किती खोल आहे हे काही माहीत नाही मित्रांनो. आपण तीन पोळं सध्या काढलं ती, आणि बराचसा आतमध्ये हात घालून आणि चौथा पण काढला तो बा. आणि याला मासे आहेत हे पहा मित्रांनो, बा पोळं कायचं तुटत ती एकदम, हे बा एकदम मस्त मध. आणि अजून एक आहे आपल्याला ती काढायची, पण आता सध्या पाचवा काढला. हा पहा, पाचवा पण पोळा काढला आहे. एवढं 4-5 पोळा आपण इथं काढ निभार आहेत एकदम हे पहा. आणि ही मध आहे ना मित्रांनो एकदम औषधी राहते, एकदम आयुर्वेदिक. आणि हे आपण साठवून ठेवणार आहेत औषधासाठी. पूर्ण हात घालून हे पहा, हे पहा पोळं मित्रांनो एकदम गरच्या गर राहते ती. आणि ही कधी पाहिलं होतं
4-5 दिवस झाले.
याला 4-5-6 दिवस झाला मित्रांनो पाहिलं होती. जुनी असेल, भरपूर जुनी असेल. आणि बरंचसा हात घालायला लागतं आतमध्ये. आपण मोळा पण पाहिल्यात मित्रांनो, बरीचशी मध या ठिकाणी. पहा आता नाही, आता हे मध आणाय काय आणलं नाही आपण, बाटले आणले पण मग टोप बीप लागत होता मित्रांनो, टोप नाही आपल्याकडे काय नाही.
सागाची पानं
आपण सागाच्या पानांचा डोमा करणार आहेत मस्त. पाहू इथं सागाची पानं आहेत का नाही, मग सागाची पानं जर असली ना आपण डोमा करू आणि मग मस्तपैकी. तर हे अशा प्रकारचा आपला प्रयत्न झाला काय.
अजून आहे.
तर अजूनही आतमध्ये असण्याची शंका आहे, मग अजूनही साहेबराव आतमध्ये हात घालून काढायचा प्रयत्न करतोय. अर पाय दिला त्याच्यावर, पाय दिला पाय. एकदम आयुर्वेदिक अशी मध या ठिकाणी काढण्याचा आपल्याला यश आलं आहे मित्रांनो. आणि अजून किती पोळ्यात काही सांगता येणार नाही. तर पुन्हा एक हे पहा एकदम आपल्याला 7-8 पोळं सापडलं. हे पहा प्रत्येक पोळा काढून आणि साईडला ठेवला जातोय आणि मी आपल्यासाठी व्हिडिओ शूट करतोय. पुन्हा एक पोळा, असं बरंचसं पोळं आपल्याला या ठिकाणी भेटलं. हे पहा जवळजवळ 7-8 पोळं आता आपल्याला ना सागाची पानं सापडायची आहेत आणि त्या सागाच्या पानांमध्ये डोमा करून आणि ही मध काढून न्यायची आपल्याला, घरी नेऊन आपण पिळून आणि मग ती बाटलीमध्ये भरणार आहे.
आणि ह्या पहा माशा मित्रांनो, मोरच्या माशा, मोर आणि मोळ ह्या पहा माशा मित्रांनो, याच्यात फरक आहे. मोळ ह्या झाडावर राहत आहे आणि मोर ही धावामध्ये राहते आतमध्ये. हे पहा माशा अडून फिरतात. आपण काही पोळं इकडं 7-8 पोळं काढलं हे पहा. तर अक्षरशः ना मित्रांनो, हे पहा साहेबरावच्या हाताला किती मध माखले, एवढा हात आतमध्ये घातलं होतं. हे पहा पूर्ण पार वर कोपराच्या वर हात घातलं होतं आणि एवढी मध माखली हाताला. हे पहा, आणि चाटू नको साहेबराव. तर मित्रांनो एक शास्त्र असे मी तुम्हाला सांगतो का ह्या मध जर काढली मोरीची असो मोळाची असो, शक्यतो मोरीची हात घालून, तर ही कधीच चाटायची नाही, कारण ह्या मोरीमध्ये कदाचित सर्पसुद्धा असू शकतोय. आणि मग जर अचानक मग काही कमी जास्तला तर ही जर नाही ना चाटली तर काहीच होत नाही. एवढे आयुर्वेदिक आहे मित्रांनो, फक्त हात नाही चाटायचं. तर चला आता साहेबरावचा हात भरपूर माखलं, आता आपण घरी जाणार आहे धुवायला. पण तोपर्यंत आम्ही एक म्हणजे साहेबरावचा वडील त्याला आम्ही टोप घेऊन बोलावला आहे हे पोळं न्यायला. तर चला हे पहा इकडं मी दाखवतो पूर्ण किती मासे आहेत हे पहा आता. हे पहा मित्रांनो, हे पहा किती मासे आहेत हे पहा. इथं ही मोर इथं होती ना या गावात, इथून काढल्या तर एवढ्या माश्या वर चढल्या तिकडे. हे पहा ह्या मोरच्या माश्या अशा प्रकारे राहतात. हे पहा, हे पहा किती माश्या इकडे वर चढल्या त्या दगडानं. तर चला मित्रांनो, आता आहे ना आपल्याली हे घरं भरून, हे मोदाचं घर आहेत ना, हे एवढं भरून आता आपल्याली घराकडे यायचे. टोपामध्ये अजून काही टोप आला नाही आपला.
तर चला आपला मधाचा भांडा आता आलाय. आमचा सुरेश दादा म्हणजे साहेबरावचा वडील, त्यांनी कडे आणले, टोप नाही आणला. मग आता त्या कडेमध्ये हे जे पोळे आहेत आपण जे कामाचे आहेत ना तेच भरून घेणार आहे ती, म्हणजे जेवढी मधाचं आहे ना तेवढंच भरून घ्यायचं, बाकीचा काही व्यर्थ घ्यायचा नाही. तर चला आता साहेबराव भरतोय त्या कढईमध्ये. आणि हे बा चिली पिली गँग मध काय आले. तर चला आता त्यांनी पण आपण मध देणार आहे ती खायला. मग जेवढा भाग जे मधाचा आहे ना मग तेवढाच आपण काढून घेतो या कढईमध्ये, बाकीचा व्यर्थ टाकून द्यायचा. तर जवळजवळ कडेभर घर आपल्याला सापडत. मग आता आम्ही एवढा घेऊन मध चालू आहे साहेबरावच्या घराका, म्हणजे वस्तीला सगळं राहणार म्हणत्या या पोराला अपेक्षा मित्रांनो मध खायची, त्याने देऊ तिकडं. तर चला ताण लागले. मग आता आपण पाण्याजवळ पोचलो इथं. या पा साहेबरावचा हात माखलो होता, मग त्या आता तो दुसरा हात पाय तिकडं, आणि पाणी लय स्वच्छ इकडं, पोरा तोंड धुत्यात, हात पाय धुत्यात.
हे पहा पाणी कसा एकदम थंडगार पाणी.
तर मित्रांनो आता तिकडं मोर काढले आपण आणि एवढी ताण लागले ना, आता मोत काय अजून खाली नाही आम्ही, पण आता पाणी प्यायलो आपण. आणि हे जे माणसं आहेत ना, या पोरा या सगळे आमची आपण संबंध आहेत. हा आमचा सूर्य आदे आणि साहेबराव व्हिडिओ शूट करतोय आपल्याला, त्यांना मोर काढले आपल्याला तर आपण दाखवलं मी आपण पहिला मित्रांनो. तर इथं पाण्याची सिस्टीम पहा कशी आहे. ह्या पाणी ना पूर्ण उन्हाळा पावसाळा राहतं, ह्या बांधामधून एकदम जीत पाणी आहे मित्रांनो. आता वरून पाणी येत आहे आणि ह्या पहा इथं पाईप लावला आहे, असा असा पाईपाचा तुकडा लावला आणि खाली भांडा मांडायचा आणि पाणी सगळी वस्ती वाल्यात नाही इकली, इथूनच पाणी येतात. आता धरण एकदम जवळ आहे पण धरणाचं पाणी टायमाला खराब होत आहे ना. मग चला आता आपण आहे ना या पाणी पिऊ. बरं थंड पाणी म्हणतात, किती थंड आहे पाहू आपण. आता मी पहिल्यांदाच आलो या एरियामध्ये, मी जास्त काही येत नाही मित्रांनो. इतका थंड पाणी मित्रांनो, तर खरंच मस्त पाणी, एकदम एकदम निसर्गरम्य <clears throat> वातावरण आणि नॅचरल पाणी मित्रांनो, एकदम झिरप्याचं पाणी. तर चला आता आपण पाणी मस्त पिऊ, तहान झाले. आणि आता अजूनही आपल्याला एक दुसरी मोर पहिले आपण आता ती काढा जायची. चला पाणी पिऊन घेऊ आपण आता.
चला आता आपण घराजवळ पोचलोय, म्हणजे साहेबरावच्या त्यांच्या घराजवळ. आणि मग घरामध्ये आमची इंदुबाई पा, तिचा दळण चालाय गावाच्या दळ्या द्यायला. आणि आता पोरा मस्त इकडं सावलीला खेळत्यात. इकडं मोठा आंब्याचं झाड आहे आणि त्या आंब्याच्या सावलीला ना मित्रांनो एकदम अशी थंडगार हवा राहते, असं वाटत आहे झोपून घ्यावा, पण झोपाय आपल्याला वेळ कुठे.
तर दोस्तांनो आपण एक मोर काढली, आपल्याला मध सापडली थोडीशी कशी, मग दुसरी पहिली होती ती काढायची होती आपल्याला, पण ती आहे ना एक दोन दिवसांना काढू नंतर. पण मग साहेबरावचा असा विचार ठरला का इकडं वळाला आहे ना खेकडी भेटत ती, आता ह्या टायमाला खेकडी एकदम अंडे होते ती, एकदम खायला टेस्टिंग लागत होती. तर मग दगडी उचकायला खेकडी आहे ना, तर पार घेतले ती पाहते ना, लोखंडी सळ आहे पार आहे, पाण्याची बाटली घेतली भरून. तर आम्ही आता चालू वळाला खेकडी सापडायला. तर चला बरं किती खेकडी सापडते वळाला, आम्ही दोघे जण चालू आहे वळाला आता पहा मित्रांनो.
चला आता आपण खेकडी धरायला चालू आहे वळाक चिंबोऱ्या खेकडी. आता साहेबराव पुढं चालत त्याच्या बाटली पाण्याची, मी पाठीमागं चालू आहे.
मी सांग.
आणि मित्रांनो हा पहा एक डोह आहे आमच्या ह्या वळाला एकदम प्रसिद्ध आणि सगळ्यात खोल डोह म्हणजे निळचोंडी म्हणतात त्याला. त्या पहा किती खोल आहे, एकदम दोन्ही साईडनं कडे आहे ती. आता साहेबराव तिकडे गेलाय, साहेबराव तिथून त्या कडेवरून खाली त्या पाण्यात उडणार आहे. त्याला पोहायची भरपूर आवड आहे मित्रांनो. आता पहा आणि साहेबराव उंचावरून खाली उडी टाकून दिली ते पाण्यामध्ये. आता तिला कायम सराव आहे मित्रांनो, ते आजच नाही कधी पण.
एवढ्या उंचावरून उडी मारायची म्हणजे मित्रांनो लय डेअरिंग म्हणायची. अक्षरशः आपल्याला पाहताना डोळे फिरतात खाली. आणि साहेबराव तिकडून वरून उडालाय. चला आता तो आंघोळ करतोय, गार होतोय, थोडा ऊन लागतोय ना, आणि मग आता वर येणार आहे. तसं वातावरण नाही ढगाळाचं आहे, पण कधी ऊन कधी सावली, तर काही पाणी इकडं आटून गेलं आहे पहा. आणि साहेबराव आणि मी आता इकडं खेकडे धरायला सुरुवात केली. आम्ही पॅन्ट घेतो वर करून, म्हणजे पाण्यात खराब होऊ नये म्हणून. आणि साहेबराव त्या दगडी उचकून खेकडे धरतोय. आता मी पण साहेबरावला मदत गेलोय खेकडे धराया. पाहू आज किती खेकडे सापडतात. मत तर भेटली मित्रांनो आपल्याला थोडी. आता इकडं मोठी दगड उचकायचं काम चालू आहे. आम्ही दोघं आता खेकडी पकडाय एकदम दंग झालो मित्रांनो. चला खेकडे धरता धरता आपल्या मित्रांशी बातचीत ही आमची चालू आहे. तर हे मोठ्या दगडी खाली एक असा खेकडीचा धाव होता, पण तिथं काय आपल्याला खेकड सापडली नाही. आणि मित्रांनो वळाला नदीला खेकडी धरायची ही गमत ही मजा ही गावालाच राहते. आणि मित्रांनो कसं आहे, आमचं व्हिडिओ नेहमी एक नॅचरल आणि सत्य परिस्थितीवर राहतं, ती मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता इकडं काय आपल्याला खेकडी सापडल्या नाही, मग आता वरच्या साईडला जाऊ असा साहेबरावचा विचार आहे. आता तो इकडं पूर्ण हा वळ त्याच्या परिचयाचे साहेबरावच्या या वळाच्याच वरच्या साईडला त्यांचा झाप आहे म्हणजे वस्ती. चला आता अजूनपर्यंत तर आपल्याला काही खेकड सापडली नाही, पण प्रयत्न आपलं चालूच आहेत. इकडून आपण हळूहळू आता वरच्या साईडला निघणार आहे. ती वर एक केटी होती, ती पण आटून गेली, आता थोडाच पाणी राहिला आहे. आणि ज्या दगडा उडी पडल्यात ना त्याच्या खालून खेकडीने धावा उकरल्यात. आणि ह्या वळाला आपला दगडी उचकून खेकडी धरायचं काम चालू आहे. असाच वरच्या साईडला निघत जायला लागणार आहे. आणि बरीचशी खेकडीची दावा उकारल्यात, कारण बऱ्याचशा लोकांनी या नाद आहे खेकडी धरायचा. हे वातावरण मित्रांनो पहा, भरपूर ढगाळ आहे, पाऊस येतोय का काय असा अंदाज वाटतोय. आता ही मोठी दगड उचकायचं काम चालू आहे. हिच्या खाली जर होल असेल तोही आपण उचकायला सुरुवात करू.
तर बा हे पार ना लोखंडी सळई तिनं या धावा उकरायचं काम चालू आहे. आणि हे पहा एवढ्या खेकडी सापडल्या. आता 2-3 दगडाखाली 2 खेकडी एवढल्या. आता खेकडी सापडायला सुरुवात आहे मित्रांनो. या पहा या खेकडी काही मोठ्या काही बारीक अशा प्रकारच्या सापडा सुटल्यात. आणि हे पहा इकडं या वळाला इकडं एकदम मोठी कपार आहे मित्रांनो. आणि इथलं पाणी आता पूर्ण आटलं आहे आणि या कपारीमध्ये सुद्धा मोठ्याल्या खेकड्या असतील, पण आपला काहीतरी हात शिरत नाही, भरपूर खोल कपार आहे ती. हे पहा मी आपल्याला जवळून दाखवतोय, कारण पूर्ण पाण्यानं भरली होती पण आता पूर्ण खाली झाली ती. आता खेकडा धरायला कोण हात घालतो मित्रांनो तिथं.
अशी पुढं काढत नाही.
चला आता तिकडं काही खेकडी आपल्याला 2-3 सापडल्या. आता इकडं ही केटी आहे पहा मित्रांनो, या केटीत वर थोडा पाणी आहे ते आटत आला आहे आणि या केटीच्या खाली थोडासा पाणी आहे. आता आपण एक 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 दगड अशी उचकत दडी लावणार आहे ती. आणि ह्या टायमाची खेकडा म्हणजे ना मित्रांनो एक विशेषतः असे का जे खेकडा आहेत ते ह्या टायमाला अंड्यानं येते, ती गाबोळीवर राहतात. आणि गाबोळीवरची खेकड अंड्यांवरची खेकड आहे ना मित्रांनो एकदम टेस्ट लागते, पण तिच्यासाठी एवढी मेहनत घ्यायला लागते. मोठाली मोठाली दगडा उचकायची आणि तेव्हा कुठंतरी अशा खेकडी भेटत्यात. आता आम्ही दोघंच असल्यामुळं मग मोठाले दगडा काय आम्हाला उचकत नाही, शेवाळे ना दगडाला सटकत्यात. चापून चापून आता या दडीमध्ये आपण साहेबराव मी आहे खेकडी धरायचं काम चालू आहे आमचा. पाहू आता कालवण होता का नाही. या बा तिला एक दोन खेकडी सापडल्यात, ते आता देऊ आपण इकडं पिशवी टाकून. इकडं आपली पिशवी आहे आणि खालच्या साईडला 2-3 खेकडा आणि वरच्या साईडला 2-3 सापडल्यात आपल्याला. आता हे पहा एकदम मोठी खेकड सापडली मित्रांनो, हे पहा बऱ्यापैकी साधारण मोठ्याला शिंगडे येते. मग या खालची 2-3 आणि इथं वर 2-3 सापडल्यात. आता आपला कालवण जवळजवळ होत आला आहे, पण जेवढ्या सापडतील तेवढ्या आपण पकडणारच आहेत. पार धावामध्ये हात घालून ओढून काढतोय साहेबराव, त्याला चांगलीच कला माहिती आहे मित्रांनो ही, तशी मी धरतोय. आणि हे वातावरण पहा एकदम असा चपान बसला आकाशात आणि आता पाणी येतो की काय असा वाटत आहे. चला हे पहा याने पाणी आटून गेलाय पार. आणि मग एवढ्या खेकडी सापडल्यात मित्रांनो. हे पहा या पहा या पिशवीमध्ये एवढ्या खेकडी आधी आपला जवळजवळ कालवान झालायच आता. साहेबराव हातपाय धुतोय, आता घरी जायचा टाईम आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, आज बऱ्याच दिवसांना ह्या वड्याला आलो होतो इकडं. तिकडं आपण एक मोर काढली, मोदही भेटली आपल्याला. आणि ह्या वड्याला साहेबरावच्या म्हणण्यानुसार आपण खेकडी दगडा उचकाय आलो. तर खेकड्यांचाही कालवा झाला मित्रांनो. हे पहा, भरपूर खेकडी सापडले आपल्याला, जवळजवळ ना 15-16 खेकडी आपल्याला सापडल्या. ती मोठ्या चांगल्या अशा पहा चांगल्या, काही बारीकल्या आहे ती. मग दगडा उचकून मस्तपैकी. तर चला, साहेबराव गेला तिकडे हातपाय धुवायला, त्याचं जरा हातपाय माखलं होतं ना, आणि मी हातपाय धुवून आलो, आता पॅन्टवर करेलच आहे अजून. आणि मित्रांनो, पावसाच्या वेळेला सुद्धा मी आपल्याला इकडं हिडो दाखवेल खेकडी माशांचं. आणि आज इकडं आलो तो कसा वाटला आजचा आमचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा मित्रांनो. आपण जर चॅनलला नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करीत चला मित्रांनो. पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो, जय आदिवासी.